भगवान श्रीरामाच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या अनेक ठिकाणं आपल्याला नाशिकमध्ये जागोजागी पाहायला मिळतात. नाशिक शहरासह ग्रामीण भागातही त्यांचा अनेक ठिकाणी वास होता. यापैकीच एक म्हणजे सर्वतीर्थ टाकेद. सर्वतीर्थ टाकेद हे ठिकाण जटायूसाठी प्रसिद्ध आहे. नेमकं रामायणामध्ये कुठल्या जटायूबाबत या स्थानाच्या बाबत बोललं जातं हे आपण जाणून घेऊया या सर्वतीर्थ टाकेद संस्थानचे अध्यक्ष महंत वैष्णवजी यांच्याकडून. महंत, आपण सांगा की नेमकं काय काय घडले होतं आपल्या या ठिकाणी.
जय श्रीराम. प्रथमतः मी आपलं स्वागत करतो. आकाशमार्गाने रावण सीतामातेला घेऊन लंकेकडे चालला होता. सीतामातेचा आतंक ऐकून सर्वतीर्थ टाकेद परिसरात जटायू पक्षी, जटायू महाराज ज्यांना म्हणतात, ते निवास करायचे. सीतामातेचा आतंक ऐकून त्यांनी सीतामातेच्या सुटकेसाठी रावणाशी घनघोर युद्ध केलं आणि रावणाने कपटाने जटायूचे तिथे पंख छाटले आणि सीतामातेला घेऊन पुढे रावण हा दक्षिणेकडे लंकेकडे मार्गस्थ झाला.
व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.